नमस्कार मंडळी, आता आपण आलेले आहोत उदयपूरमधल्या एका महालाच्या अगदी बाहेर असलेला सर्वात मोठे मंदिर म्हणजे जगदीश मंदिर. भारतातल्या अनेक पवित्र स्थानांपैकी एक स्थान म्हणजे हे जगदीश मंदिर. असे म्हणतात की या मंदिरामध्ये अनेक रहस्य दडलेले आहेत. हे आहे उदयपूर शहरामध्ये आणि ह्या मंदिराला लोक स्वप्नांचं मंदिर असं देखील म्हणतात. स्वप्नांचं मंदिर का म्हणतात ते आपण जाणून घेणारच आहोत. उदयपूरमधलं हे सर्वात मोठे मंदिर आहे आणि ह्या मंदिराला बांधण्यासाठी पंचवीस वर्षे लागली. जगाचे पालन करता श्री भगवान विष्णूंच्या केवळ दर्शनानेच लोकांची सर्व दुःख दूर होतात. या मंदिराला बनवण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी राजा जगतसिंह यांना पंचवीस वर्षे लागली. या मंदिराला पूर्वी लोक म्हणायचे jagnnathmandir, पण आता जगदीशजी मंदिर असे म्हणतात. इथे दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविकाला केवळ मूर्तीच्या दर्शनाने शारीरिक मानसिक दुःख दूर होतात आणि इथे आलेल्या भाविकांचे स्वप्न पूर्ण होतात. म्हणूनच इथे भाविक येऊन श्री विष्णूंचे भजन गातात आणि तल्लीन होतात. मंदिरात भगवान श्री विष्णूची काळ्या रंगाची सुंदर मूर्ती आहे. याचे दर्शन घडलेली प्रत्येक व्यक्ती स्वतःला धन्य समजते. तुम्हाला पाहायला मिळेल की भजनामध्ये तल्लीन होणारे हे अगदी बालकांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत आहेत.
सावरिया अरे अब बढ़े आवो सावरिया, फागण री बार
राजा जगतसिंह यांच्या स्वप्नात श्री विष्णूंनी दृष्टांत देऊन इथे मंदिर बनवण्याचा आदेश दिला आणि श्री विष्णू म्हणाले की मी इथेच वास्तव्य करणार आहे आणि म्हणून या राजाने हे मंदिर बनवलं. आणि अशी मान्यता आहे की श्री विष्णू स्वतः इथे खरंच वास्तव्य करतात आणि म्हणूनच हे लोक भजन करताना इतके तल्लीन होतात, कारण त्यांना असं वाटतं की भगवान विष्णू आपल्या सोबतच आहेत. मंदिराच्या वास्तुकलेबद्दल म्हणायचे झाले तर ती अगदी अतूट आहे. ज्या मंदिरात स्वतः जगदीश स्थापित आहेत, निवास करतात, त्यांचे शिल्प हे नागर शैलीचे आहे. जवळजवळ एकशे पंचवीस फूट उंचीवर बनलेल्या या मंदिराचे कलश सुद्धा एकशे ऐंशी फूट आहे. सोळाशे एक्कावन्न पासून श्री विष्णूंची अखंड उपासना इथे होत आली आहे. इतिहासामध्ये असा उल्लेख आहे की मुघल सम्राट औरंगजेबाने या मंदिरावर हल्ला केला होता, तेव्हा त्याचा पुढील भाग उद्ध्वस्त झाला होता, ज्याला नंतर महाराणा संग्रामसिंह द्वितीय यांनी दुरुस्तीचे काम पूर्ण केले. याला स्वप्नांचं मंदिर का म्हणतात हे तुमच्या आतापर्यंत लक्षात आलंच असेल, कारण एकतर राजाच्या स्वप्नात येऊन हे मंदिर बनावे अशी इच्छा श्री विष्णूंनी व्यक्त केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे श्री विष्णूंचा सदैव वास असतो आणि ते आपल्या भक्तांच्या मनोरथ आणि इच्छा स्वप्न पूर्ण करतात, म्हणूनच याला स्वप्नांचे मंदिर म्हणत असावेत. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जगदीशाचे दर्शन झाले ना, माहिती आवडली ना, हे सगळं काही मला कळवा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये. मनापासून धन्यवाद.